पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आणि त्यांच्या शासनानं मंत्रिमंडळानं जो निर्णय घेतला देशामध्ये जातगणना करण्याचा जो निर्णय घेतला त्याबद्दल आम्ही सर्व देशातले ओबीसी भटके विमुक्त अतिशय आनंदित आहोत आणि आम्ही सर्व त्यांचे आभार मानतो आहोत ताबडतोब तर आम्हाला मोदी साहेबांना भेटता येणं ना शक्य नाही म्हणून मी स्वतः जाऊन आज मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना भेटलो त्यांना पुष्पगुच्छ दिला आणि आभार मानले आणि सांगितलं की मोदी साहेबांना सुद्धा हे कळवा याच महत्व एवढं आहे खर तर ही जातगणना एकोणीशे तीस पर्यंत इंग्रज सरकार करत होत त्याच्या अगोदरची सत्तर वर्ष त्यांनी ती केलेली होती त्याच्यानंतर जे महायुद्ध वगैरे सुरू झालं त्यामुळे थांबलं स्वातंत्र्य मिळालं पुढे ती जातगणना काही झाली नाही महात्मा फुले समता परिषद निर्माण झाल्यानंतर तेव्हापासून जातगणना करा हा आमच्या प्रत्येक रॅली मधला पहिल्या नंबरचा आयटम आहे मग तो दिल्लीतल्या रामलीला मैदानावरचा असेल महात गांधी मैदान पटनाचा असेल जयपूरचा असेल हरियाणा असेल गुजरात उत्तर प्रदेश महाराष्ट्र सगळ्या ठिकाणी आम्ही सांगायचो इत गणना करा याच कारण असं आहे कारण ओबीसीच जरी आम्हाला आरक्षण मंडळ आयोगाच्या माध्यमातून मिळालं तरी सुद्धा काही द्यायचा प्रसंग आला महाराष्ट्र शासनातर्फे किंवा कुणाही तर्फे कुणी कोर्टात घ्या जायचं आणि हे असं देऊ शकत नाहीत त्यांचा एम्पेरिकल डाटा नाही मागच्याच वर्षी आपण पाहिलं सुप्रीम कोर्टामध्ये खानविलकर साहेब त्यांनी सांगितलं साहे एम्पेरिकल डाटा वगैरे पाहिजे त्याशिवाय ओबीसी ला आरक्षण ह्या तुमच्या जेडपीएम नगरपालिका मध्ये मिळणार नाही आता ताबडतोब तो कसा काय डाटा गोळा करायचा आणि मग ब्याण्णव ठिकाणी निवडणुका त्याने सांगितल्या घ्यायलाच पाहिजे आम्ही त्या घेतल्या पावसात शून्य आरक्षण आम्हाला मिळालं त्या अगोदर सुद्धा में, दोन हजार दहा मध्ये सुप्रीम कोर्टात समता परिषद गेली आणि सांगितलं की दोन हजार अकरा ला जी जनगणना होणार आहे त्याच्यामध्ये जातगणना करा आमची सुप्रीम कोर्टानं केंद्र सरकारला लिहिलं की काय म्हणणं आहे तुमचं नेमकं त्याच वेळेला समीर भाऊ भुजबळ हे खासदार होते त्यांनी तो मुद्दा तिथे लोकसभेत उचलला आणि कैलासवासी गोपीनाथराव मुंडे आणि मग सगळे उत्तर प्रदेश बिहार आणि इतर सगळे जे आहेत यादव वगैरे सगळ्या जे खासदार त्यांनी मदत केली जे नेते आहेत त्यांनी पवारसाहेबांनी सुद्धा त्यावेळेला मदत केली मंत्रिमंडळामध्ये सांगेल शंभर लोक उभे राहिले प्रणब मुखर्जींनी काँग्रेसचे मंत्री त्यांनी येऊन सांगितलं की आम्ही जात गणना करतो आहोत आम्ही सुप्रीम कोर्टातून आमची केस मागे घेतली आणि नंतर पुढे असं झालं की ती जात गणना ग्रामीण भागातली जी आहे ती ग्रामविकास खात्याने करायची आणि शहर भागातील नगर विकास खात्याने करायचे त्याच्यामुळे ती योग्य प्रकारे झालीच नाही तिचा डाटा पण योग्य प्रकारे आला नाही आता तुम्ही म्हणाल की सेन्सस कडून करणं सेन्सेस कमिशन आणि असं करणं त्याचा फरक काय फरक असा आहे की जात यांना ज्या वेळेला दश होते सेन्सेस कमिशनर कडून तुम्ही खोटी माहिती दिली चुकीची माहिती तर त्याला दंड आणि तुरुंगाची शिक्षा <coughs> आहे आणि ती मान्य आहे सगळ्यांना म्हणजे ते जे सांगतील ती जातगणना धरून आपण सगळे कार्यक्रम आखत असतो आम म्हणून आमचं म्हणणं असतं की ती जातगणना आम्हाला करून हवी आहे आता ती जातगणना केल्यामुळे काय काय फायदे आणि होणार आहेत एक तर राजकीय जे आहे आरक्षण ते तर आहेच नोकरीचं आहे शिक्षणाचा आणखीन एक महत्वाचा जो आहे फायदा होतो आहे त्याच्यामध्ये तो असा की आणखीन एक मागणी आमची अशी होतीच की ज्या प्र, प्रमाण तुम्ही आदिवासी समाजासाठी भारत सरकार आणि राज्य सरकार वेगळा फंड्स देता दलित समाजासाठी भारत सरकार राज्य सरकार वेगळे फंड्स देतात त्यांच्या शिक्षणासाठी घरासाठी आरोग्यासाठी तसं ओबीसीला सुद्धा मिळाव मग दोन समित्या निर्माण झाल्या मागच्या काळात एक सुमित्रात आणि महाजन सोळा खासदार समिती अभ्यास केला गरज आहे यांना मदतीची मागास वर्ग आहे आम्ही मुक्त भटक्या जाती आणि सगळा देशातला हा ओबीसी समाज पण आमच्याकडे डाटा नाही तो डाटा सेन्ससने उपलब्ध करून द्यावा सेन्सस कमिशन झाला नाही मग मनमोहन सिंग कमिटी निर्माण झाली त्याच्यामध्ये चिदंबरम होते पवार साहेब होते सगळे त्यांनी पण अभ्यास केला ओबीसीची परिस्थिती वाईट आहे परंतु डाटा नाही सेन्सस कमिशनने तो निर्माण करून द्यावा म्हणजे जसं आपण दलित समाजाला आदिवासी समाजाला फंड देतो तसे यांना देता येतील अजूनपर्यंत ते झालंच नाही ते झालंच नाही का आणि त्यामुळे आमची सारखी मागणी होती की आमची जातगणना करा म्हणजे आमचं वारं वारंवार जे कोर्टामध्ये प्रश्न उपस्थित होतात त्याला पूर्णविराम मिळेल आणि गावखेड्यातून देशभरामध्ये जे भटके विमुक्त ओबीसी कठीण परिस्थितीमध्ये आहे त्यांना वेगळा निधी उपलब्ध होईल आणि शिक्षण आणि त्याचबरोबर आरोग्य वगैरे अमुक तमुक सगळ्या बाबतीमध्ये जे आहे त्याची उन्नती होईल मोदी साहेबांनी जे आहे या बाबतीमध्ये हा जो मुद्दा आहे हा महत्वाचा आहे तुम्हाला कल्पना आहे की अनेक वर्ष म्हणजे आम्ही तर पस्तीस वर्ष लढतो आहोत त्याच्या अगोदरपासून लोक लोकांमध्ये जे आहे सुरूच आहे उत्तर बिहार बिहारमधून विशेषतः परंतु आता जे आहे त्याला निश्चितपणे योग्य न्याय ओबीसीना मिळणार आहे त्यामुळे आम्ही सगळे मोदी साहेबांचे आणि भारत सरकारचे मनापासून आभार खत्म करो मराठा आप जरा है की मैं हिंदी भी बात करूंगा मराठी का जो है खत्म करेंगे भाई क्या अरे आवाज नको रे बाबा तुम प्लीजे प्रकाश आंबेडकर ने पच्वी घोषणा है कारण ऑलरेडी केंद्र सरकारने सुप्रीम कोर्टामध्ये जनगणना करणार नाही आणि ही जनगणना कधी करणार आहे केंद्र सरकारने स्पष्ट केलेलं आहे हे आतापर्यंत सांगितलं की नाही आम्ही करणार परंतु याचा अर्थ पुढे कधीच करणार नाही असं नाही ना आज संपूर्ण देशामध्ये ही बातमी गेलेली आहे मंत्रिमंडळाने निर्णय घेतलेला आहे तो कुणी एकाने नाही सांगितला आणि फार तुमच्या माहितीसाठी सांगतो दोन हजार मला सतरा अठराच्या काहीतरी दरम्यान राजनाथ साहेबांनी राजनाथ सिंग साहेबांनी सुद्धा सांगितलं होतं येणाऱ्या जनगणनेमध्ये आम्ही जातगणना करू त्यावेळेला सुद्धा त्यांनी सांगितलेला आहे परंतु नंतर तो विषय मागे पडला आता पुन्हा त्याच्यावर पुनर्विचार झाला आणि ठोस निर्णय घेण्यात आला आणि प्रकाश आंबेडकर साहेब आपण सांगू ना आपण आहोत तुम्ही आहात आपण आहोत आपण विचारून जा की तुम्ही मान्य केल्यानंतर आता तुम्ही मागे कक्षेत सरकार आपले काय आपण आपला कार्यक्रम काय संपत नाही आपलं आंदोलन काय संपत नाही सर ही मागणी बिहार मधून सुद्धा मोठ्या प्रमाणावर अरे बाबा याचा जो आहे देशभरातली ही मागणी होती बिहारमध्ये ही मागणी लवकर त्यांनी मान्य केली आणि त्यांनी भारत सरकार करत नाही म्हणून त्यांनी केली मला असं वाटतं की कर्नाटकने सुद्धा केली आता एक एक तुझं करायला लागलो प्रेशर निर्माण व्हायला लागलो ओबीसीचं तसं प्रत्येक कर राज्य करायला मत लागलं मग त्याच्यामध्ये आता सुसंगती येईल आणि ऑथेंटिक अशा रीतीचा डाटा जो आहे हा भारत सरकारकडे गोळा होईल त्या माध्यमातून तो, तो राज्य सरकारला प्राप्त होईल निवडणुकीमध्ये तुम्हाला मी सांगितलं म्हणजे हा एक तर कोर्टामध्ये आव्हानं मिळतात ती थांबतील काही द्यायचं झालं ओबीसी ला भटक्या मिळताना तर कोर्ट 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 फार सुप्रीम कोर्टापर्यंत तुम्हाला माहिती आहे आणि त्याच्यानंतर आणखीन ज्यादा फायदा जो आहे मी जो सांगितला तो की आदिवासी आणि दलित समाजांना जसे मोठ्या प्रमाणावर निधी उपलब्ध होतात भारत सरकार आणि राज्य सरकारकडून वेगळा तसा निधी हा भटका मुक्ताना ओबीसी साठी आता सर दिला जाईल या जात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका रखडलेल्या आहेत ओबीसीच्या राजकीय आरक्षणावरती कुठेतरी दगा आलेली आणि त्यात हा सगळा निर्णय होतो त्याच्यासाठी काय जात न्याय जनगणनेसाठी काय टाइम बाउंड लिमिटेड असणार का कारण ऑलरेडी गेल्या सहा वर्षांपासून सगळ्या म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांचा कसा परिणाम होईल या निवडणुका एक लक्षात घ्या दोन हजार एकवीस ला जनगणना व्हायला पाहिजे होती सार्वत्रिक ती, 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 ती सार्वत्रिक जनगणना झालेली नाही कोविड कोविड मुळे म्हणा कशामुळे म्हणा पण आता जेव्हा ती होईल त्यावेळा ही जातगणना सुरू त्याच्याबरोबरच होणार राजकीय आरक्षणाचा ओबीसीचा टक्का वाढणार का केंद्रात आणि आमचा राजकीय आरक्षणाचा जो आमचा सत्तावीस टक्के आहे तो वाढणार नाही पण तो परत याला कन्फर्म होईल आणि त्याचबरोबर सांगितलं त्याप्रमाणे महत्वाचा म्हणजे त्याचे जे आमचे ओबीसीतले विमुक्त आणि गरीब घटक आहेत त्यांना भारत सरकार आणि राज्य सरकारच्या मार्फत जसा दलित समाजाला आणि आदिवासी समाजाला वेगळा निधी उपलब्ध होतो तो निधी उपलब्ध होणार आहे हा महत्त्वाचा फायदा आहे

क्या इसको राजकीय परिपेक्ष में ज्यादा देखने की जरूरत है सचमुच अब जाती जनगणना से को देखिए जाती जो है ये देखा जाए तो इस देश में नई बात नहीं है 1931 तक ब्रिटिश सरकार इंग्लिश सरकार अंग्रेज सरकार ये जनगणना के साथ साथ जाती गणना करती थी उसके पहले सात बार सात सत्तर साल में सात बार उन्होंने की थी बाद में जो वर्ल्ड वॉर शुरू हो गया लड़ाइया फिर आजादी हुई नहीं हुआ हम महात्मा समता परिषद की ओर से उन्नीस से मांग कर रहे हैं इसके लिए सारे देश के ओबीसी के हमारे सारे साथी हम रामलीला मैदान पर रैली किए हम पटना में गांधी मैदान को पूरा भर दिया था रैली के सब जगह देश भर में हम लोगों ने रैली की और मांग की कि हमको जाति गणना करो क्योंकि हर बार किसी न किसी कारणवश कुछ अगर मिलता है ओबीसी को कोई ना कोई कोर्ट में जाता है और हमारा जो है जो जो भी मिलना चाहिए उम नहीं मिलता है नुकसान हमारा होता है तो ये जो हो अब तक नहीं हुआ था अब जो है हो रहा है तो इसका फायदा जरूर होगा एक तो आरक्षण के ऊपर जो सत्ताईस परसेंट है उसके ऊपर जो है आखिरी ठप्पा फिर से एक बार लग जाएगा नौ जजों के जो है बेंच ने सुप्रीम कोर्ट ने मंडल आयोग मान्य किया था फिर भी उसमें कुछ न कुछ कुछ न कुछ, कुछ निकलता अब यह गणना होगी तो पता चलेगा कि ओबीसी पिछड़े कितने हैं देश में ठीक है वो एक बात तो आरक्षण जो फिर वो पॉलिटिकल आरक्षण हो वो शिक्षा के लिए हो वो नौकरियों के लिए हो वो तो है मगर और एक फायदा होगा जो तो हम चाहते थे कि जिस ढंग से आदिवासी हमारे ट्राइबल समाज को भारत सरकार राज्य सरकार अलग से निधि फंड्स पैसा देती है हमारे दलित जो है पिछड़े वर्ग उनको अलग से फंड्स मिलता है उनके शिक्षा के लिए उनके आरोग्य के लिए सारी चीजों के लिए हमें भी मिलना चाहिए तो उसके लिए सुमित्रा महाजन कमिटी 16 एमपी की हुई उन्होंने देखा उन्होंने कहा कि नई हालात बुरी है देश भर में इनको मदद देने की आवश्यकता है डाटा नहीं है सेंसस कमिश्नर हमको दी नहीं हुआ फिर मनमोहन सिंह कमेटी आई उसमें पवार थे चिदम्बरम थे सब लोग थे उन्होंने भी वही बात कही सेंसस कमिश्नर तुम डाटा जमा करो दे दो नहीं हुआ पिछले साल महाराष्ट्र में सुप्रीम कोर्ट में अटका सब बात हमारे खालवकर साहब थे बोले भाई डाटा का डाटा नहीं था तो नौ बयानवे बयानवे जगह पर जो है छोटी मोटी जो इलेक्शन हुई हमको जीरो परसेंट आरक्षण को मिला कुछ नहीं मिला हमको अब तब से जो हम बोल रहे हैं कि करो कुछ तो भी है हमारी जाति गणना करो और फिर जो है आज हमको आनंद है इसके लिए हम 2010 में सुप्रीम कोर्ट में गए थे मगर समीर भुजबल तब ये थे सांसद थे उन्होंने बात उठाई उसको मुंडे साहब ने सब लोगों ने जो है यादव साहेब वगैरह ऊपर के जो बिहार के वगैरह सब मदद की प्रणब मुखर्जी साहब ने कहा कि हम जाति गणना कर रहा है उन, दो, दो हजार दस में दस के बाद मगर उन्होंने क्या किया सेंसस कमीशन के द्वारा होना चाहिए नहीं किया जो देहात है ग्रामीण है उसके लिए ग्राम विकास डिपार्टमेंट के राज्य के शहर के लिए ये नगर विकास ये उन्होंने की अलग अलग और वो ठीक ढंग से नहीं जमा हुआ कोई फायदा नहीं हुआ हमारा अभी तक मालूम नहीं पड़ा कि क्या है अब उसमें ये है फर्क ये है सेंसस कमीशन जब करता है तो कानून के मुताबिक साइंटिफिकली काम होता है कोई गलत जानकारी देता है तो उसको सजा होती है तो ऑथेंटिक है और ये दूसरा जो किया वो तो ऐसे ही उसका कोई जो है उसको कानूनी सपोर्ट कुछ नहीं था अब वो कानूनी सपोर्ट के साथ अब जब भी जनगणना इस दस साल की नहीं हुई है अब जब होगी तब जाति करना भी दो है सार। तो इसका फायदा सारे ओबीसी के जो हमारे भाई बहन है चौपन प्रतिशत है मानते हैं अब देखिए शायद ज्यादा भी हो तो बिहार तो होगा बिहार के इलेक्शन से जुड़ के सब देख रहे हैं देखिए, एक बिहार के होना है एक बिहार के इलेक्शन के लिए पूरे देश भर का निर्णय नहीं लिया जाता एक ऐसा सवाल ये कि जब ये भी नाराज रहा था कि जिसकी जितनी भागीदारी उसकी उतनी हिस्सेदारी तो लगता है भागीदारी ज्यादा निकलेगी उतनी हिस्सेदारी निकले। हो होता है, है आखिर इलेक्शन में कौन जीतता है उसके ऊपर ही सरकार बनती है भाई और ये ध्यान में रखिए अभी तक जैसे ये हमारे विधानसभा असेंबली और सांसद में दलित और आदिवासी को आरक्षण है इलेक्शन वो आरक्षण ओबीसी को नहीं है वो सिर्फ जो है जिला परिषद में है म्यूनसिपल कारपोरेशन में है तो सवाल ही नहीं होता है कि कुछ ऐसा होगा आगे क्या होता हो रहा है वो मैं तो आज नहीं बोलूंगा घूम ही नहीं सकता हूँ पर एक कदम जो है इस गरीब लोगों के उन्नति के लिए आगे डाला गया है मोदी सरकार की ओर से मैं उनको जो है धन्यवाद देना चाहता हूँ और इसीलिए हमने फडनवीस साहब को जाकर जो है जो फूल दिए है माल्यार्पण किया और कहा कि भाई आपको भी धन्यवाद और ऊपर जो हमारी बात वो आप उनको कह देना कि हम आपके आभार ये है तो राधाकृष्ण ठीक है ना तो इंक्वायरी होगी क्या हो इन्क्वायरी मध्ये जे काय होईल ते बघू पुढे थँक्यू सर